कारण बळी दानशूर होता ना, बळी दानशूर होता आणि म्हणून इंद्राला धाक वाटत होता आपलं पद जाण्याचा. काय काय वाटत, माझं पद जाईल का काय? काही लोक पद जाऊ नये म्हणून सतत प्रयत्न करतात. काही लोक पद जाऊ नये म्हणून सतत प्रयत्न करतात. आमच्या संप्रदायामध्ये पदाला कोणी विचारत नाही. मग कोणतेही पद असू द्या, ऐकनी मोक्षपद तुझे केले या कारणे, मोक्षपदे तुच्छ केले या कारणे. म्हणून संप्रदायामध्ये कुठल्या स्वाध्याय चतुर्थकम आहाराज्यायते व्याधी क्रूर गर्भच्च मैथुने. बघा, अहो देवांची आई दिती आहे, आपला देवांचाही बाप कश्यप आहे आणि राक्षसांचाही बाप कश्यप आहे. देवांचा बाप कश्यप, राक्षसांचा बाप कश्यप, देवांची आई अदिती आणि राक्षसांची आई दिती. आता एका सांग, बाप तर एकच आहे ना, मग आई दोन आहे. एकाच बापाच्या पोटी एक राक्षस जन्माला आला आणि एक देव जन्म. याला कारण काय? याला कारण मागचं तुम्हाला श्लोक सांगितलं ना मी, श्लोक सांगितलं. अजूनही तुकाराम महाराज प्रमाणे अन्याय तो त्यांचा नव्हे वाय चाला. दोष नाही संततीचा, आमच्या वागण्यामध्ये दोष आहे. एवढा कशाला? 11:55चं लग्न किती 55 लागतं? खरं सांगा बरं. अहो पत्रिका जुळवतात, मुहूर्त काढतात, आहे की नाही? 11:55चं लग्न, 11:55चं लग्न जर 2:55 लागत असेल, जे पुढे आईबाप होणार आहे त्याची इथूनच जर कधी तिथी टळत गेले तर पुढचं येणार जनरेशन कसं असेल मला सांगा ना. मुर्गाच्याच वाफेला एवढी किंमत काय शेतकऱ्याला मला सांगा ना. शेतकरी मुर्गाचीच वाफ का पाहतो मला सांगा ना. हा का पाहतो मला सांगा ना.
आम्ही असं विचार करतो का? जाऊ द्या, मला सांगा, एवढी गोष्ट निश्चित आहे. पण आईने मात्र काय केलं माहितीये का? आईने वेळ साधली. हिरण्यकश्यप रानात जायचं, तपश्चर्या करायला जायचे. एक दिवशी जात असताना झाडावर एक पोपट भजन म्हणत होता, श्रीमद नारायण नारायण नारायण. आता याने नारायण आखले, अलर्जी होती ना, हरिनामाची अलर्जी होती. पाय आपल्या घरी आला, कयाधुनी विचार म्हणे का हो आज लवकर आलात म्हणे, काय झालं म्हणे? काही नाही. अग झालं काय मला सांगा ना, कारण पतीचे आणि मला सांगा. त्यांनी म्हटलं की झाडावर पोपट पूजन म्हणत म्हणे, काय म्हणत होता? आता सांगायला घाबरायचं ना, कारण सांगायचं म्हटलं नाव मुखात येतं ना. मग त्यांनी पटकन सांगितलं, तो पोपट नारायण म्हणत होता, तो पोपट नारायण म्हणत होता. बघा तिने ऐकलं, बघ काही का होत नाही, याच्या तोंडात कमीत कमी नारायण तर आलं, काय सका होत नाही. अजून तिने पाहिलं, ज्याची फिटिंग उलटी बटन उलट दाबावं लागतं, ज्याची फिटिंग उलटी आहे ना बटन उलट दाबावं लागतं. थोडा वेळ झाला म्हणे का हो तुमचा आजचा दिवस, today is very very bad, आजचा दिवस तुमच्यासाठी खूप वाईट दिवस गेला म्हणे. असा तो पोपट काय म्हणत होता हो? आता सहज बोललं म्हणे तो नारायण म्हणत होता. असं दिवसातून 5-4 वेळा चाललं, संध्याकाळी जेवण झालं, जेवण झालं तर मग कयाधू त्याची चरणाची सेवा करते आहे आणि तिने पुन्हा विषय छेडला. याला राग आला, राग आला. तुला एक वेळा सांगितलं ना म्हणे, काय लावलं म्हणे पुन्हा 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 पुन्हा. तो पोपट नारायण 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 याने नारायण नारायण म्हणत होता. आणि कयाधूने वेळ साधली. प्रथमनाथ बिंदू मिळवणे होती एकांतरे, तेच बाई विधीचे अक्षरे 15 दिवसा उद्बंध येतात दळफेरे. होय माझा काळा गोळंकारे, दुसऱ्या माझे अंधकार पिंजऱ्याची उभारणी, तिसऱ्या माझी शिरमांडणी, तीन पिंजऱ्यामध्ये मन राघोबा बोले मंजुळवाणी. म्हणून तिच्या पोटी भक्त प्रल्हाद जन्माला आला आणि त्याच्यासाठी देवाला नरसी अवतार घ्यावा लागला. बघा, नरसी अवतार घ्यावा लागला. याचाही अभंग आले नाथबाबाच्या गाथ्यामध्ये. नरसी अवताराच्या अभंग नाथबाबाच्या गाथ्यात आहे. त्याचा पुढचा अवतार कोणता झाला मग? हा, वामन अवतार झाला. वामन अवतार झाला आणि तो देवाने घेतला. हीच गोष्ट नाथा बाबा अभंगाच्या पहिल्या चरणात सांगतात.
बळीद्वारे आपण वामन झाला. बळीद्वारे आपण वामन झाला. इंद्राचा कैवारी पाताळा घातला.
इंद्राच्या कैवारी
पाताळी घातला. इंद्राचा कैवारी बळी पाताळी घातला.
पद जाईल, इंद्रपद जाईल म्हणून मग त्याने देवाला विनंती केली की देवा असं असं आहे. म्हणून देवाला काय व्हावं लागलं? बळेद्वारे आपण वामन झाला. अजून एक काही थोडा कथा भाग आलाय भागवत मध्ये बघा. सुतपा आणि पृष्णी नावाचं जोडप आहे. यांनी हजारो वर्षे भगवंताची तपश्चर्या केली. वरंबुरे वरंबुरे वरंबुरे, वर मागा वर मागा वर मागा, आमचं बाळ होऊ नये, आमचं बाळ होऊ नये, आमचं बाळ होऊ नये. म्हणून भगवंताचा पहिला अवतार ते आई वडील झाले. आणि पहिला अवतार झाला पृश्नी गर्भ, दुसरा अवतार झाला वामन अवतार आणि तिसरा अवतार झाला कृष्ण अवतार. किती बी एक प्रमाण आलंय. पुण्यकाळ त्यांचा राहिला उभा, पुण्यकाळ त्यांचा राहिला उभा,
पुण्यकाळ त्यांचा
राहिला उभा, पुण्यकाळ त्यांचा राहिला उभा. देवकीच्या गर्भा देव आले, देवकीच्या गर्भा देव आले, पुण्यकाळ त्यांचा राहिला उभा, पुण्यकाळ त्यांचा राहिला उभा. देवकीच्या गर्भात इथे झाला आणि तिथे आला. देवकीच्या गर्भात देव आले, कारण देवाला गर्भ आला. बघा, जन्म कर्म माणूस दारू पिणारा, चोरी करणारा, जुगार खेळणारा, परस्त्रीची नित्य अपेक्षा पाळणारा, पाळणारा याला म्हणतात राक्षस. याला राक्षस म्हटले बघा. हे फक्त प्रल्हादाला म्हटलं देवाने, हे फक्त प्रल्हाद, अरे आजपर्यंत एकही राक्षस माझ्या मांडीवर धरून मारला, पण तुझ्या भक्तीपोटी, तुझ्या प्रेमापोटी आणि मला तुझ्या बापाला मांडीवर घेऊन मारावं लागलं. बघा, म्हणजे पुत्र असा होता कशासारखा, कोणासारखा? भक्त प्रल्हादासारखा. काही काही म्हणते बाबा तुम्ही भक्त प्रल्हादाचं कौतुक करता, पण भक्त प्रल्हादामुळे त्याचा बाप मेला, त्याचं काय? अहो कोणीच कोणामुळे मरत नाही. मग केले कर्म झाले त्याची भोगा आले, केले कर्म झाले त्याची भोगा आले, केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले.
हो, केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले.
उपजले मेले ऐसे किती, उपजले
मेले ऐसे किती,
उपजले
मेले ऐसे किती,
ऐसे किती.
हरिमुखे गाता हरपणी. हरिमुखे गाता हरपणी, हरिमुखे गाता हरपणी, हरिमुखे गाता हरपणी.
ब्रीद हिरण्यकश्यपूचे नाम.
उभा राही.
भक्ताची
उभा राहिला, भक्ताची काजा उभा राहिला.
भक्ताची या काजी विटे उभा राहिला. एका जनार्दनी देवडोळा पाहिला, तोची महाराज उभा विटेवरी, करले धरले कटे पावले दोन्ही साजरी प्रस्तुत. कीर्तनरूपी आपल्या पुढे भावार्थ जो मांडलेला आहे. करेवरी तशी केली कटकट वाकडी कामी देव झाले. वेळेवर अभंग आठवला, वेळेवर मग तसं झालं असेल, वाकडे इकडे काय असेल नसेल ते. राग कला नाही जाणत तुका आणि गिरधारला तू भाव का पोका.
देव डोळा पाहिला, कारण ते तटस्थ आणि लक्षण आहे भगवंताचं. स्वरूप लक्षण, तटस्थ लक्षण, जे डोळ्याला दिसतंय त्याला तटस्थ लक्षण म्हणतात. रूप आहे ते, मला सांगा. आणि तेच एक रूप पंढरपूरला विटेवर उभं आहे. एका जनार्दनी देव डोळा पाहिला. बघा, आणि प्रकारे अभंगाचा भावार्थ आपल्या पुढे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. झालेली सेवा मळ गंगा मातेच्या चरणी समर्पित. सेवेला पूर्णविराम. साऊंडवाले मृदंगाचार्य विनेकरी बाबा, सर्व टाळकरी मंडळी सर्व या ठिकाणी आले, तुम्ही सुद्धा आलात, सर्वांना धन्यवाद. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वर माऊली
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली,
माऊली ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानेश्वर माऊली, माऊली ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानेश्वर माऊली
विठ्ठल, जय जय विठ्ठल,
विठ्ठल जय जय विठ्ठल.
आ बोलिले करू वेडे वाकुडे उतरे.
करा क्षमा अपराधी
महाराज
नाही विचारिला
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
ज्ञानेश्वराचा पाया
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
ज्ञानदेव
ज्ञानदेव तुकाराम
झाले समाधान तुमचे धरिले चरण.
आता उठावे ते मना येता नाही नारायणा.
कोरवाडी कपने येथे सापडली.
आता उठावे ते मना येता नाही नारायणा.
तुका म्हणे भोग गेला निवारे लाला.
आता उठावे ते मना येता नाही.
तुम्ही आम्ही मिळून दोन्ही वारती काही. तुका म्हणे राया बोला चित्त द्यावे बा विठ्ठला. अवघा म्हणून राहीन तये ठाई उगाचे रंगाचे जे पायी. तुझे आनंद विठोबा. भारते राजा महाकैवल तेजा श्री विठ्ठल संत म्हणून झाला माझा आरतीचा राजा. लोकरे ज्ञानज्ञानी कोणी अवतार पांडुरंग.
नाव ठेवले झाली आरतीचा राजा.
महाकैवल्य तेजा
श्री विठ्ठल
म्हणून झाला माझा आरतीचा राजा.
पंखा बंद करा, पंखा.
नमस्कार चरणा डोळ्याने पाहिला रूप तुझे, प्रेमी आलिंगन अनंत तुझे. मध्ये आहे देश तरी पायी पाहणका या संताशी विहित मध्ये आणि तुझे काही न मागो होतोच. तुका म्हणे आता उदार तू होशी मन ठेवी पायी.
मज केली माई संताची
या संताशी निर्विहित मदती आणि तुझे काही न मागू.
तुझे काय मागो देवा.
ज्ञानदेव तुकाराम, देव तुकाराम, देव तुकाराम, तुकाराम तुकाराम तुकाराम. पुंडलिक वरद हरी विठ्ठल, हरी ज्ञानदेव हरिनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम पवन सुत हनुमान कोंडाजी बाबा.
ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय, महाराज की जय, महाराज की जय, महाराज की जय.
माणूस दारू पिणारा, चोरी करणारा, जुगार खेळणारा, पर स्त्रीची नित्य अपेक्षा पाळणारा, पाळणारा याला म्हणतात राक्षस. याला राक्षस म्हटले बघा. हे भक्त प्रल्हादाला म्हटलं देवाने, हे भक्त प्रल्हाद, अरे आजपर्यंत एकही राक्षस माझ्या मांडीवर धरून मारला, पण तुझ्या भक्तीपोटी, तुझ्या प्रेमापोटी आणि मला तुझ्या बापाला मांडीवर घेऊन मारावं लागलं. बघा, म्हणजे पुत्र असा होता कशासारखा, कोणासारखा? भक्त प्रल्हादासारखा. काही काही म्हणते बाबा तुम्ही भक्त प्रल्हादाचं कौतुक करता, पण भक्त प्रल्हादामुळे त्याचा बाप मेला, त्याचं काय? अहो कोणीच कोणामुळे मरत नाही. मग केले कर्म झाले त्याची भोगा आले, केले कर्म झाले त्याची भोगा आले, केले कर्म झाले त्याची भोगा आले, केले कर्म झाले त्याची भोगा आले.
हो केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले.
खूप झाले मेले ऐसे किती उपजाले
ऐसे किती मेले ऐसे किती
उपजाले
मेले ऐसे किती
ऐसे किती हरिमुखे गाता
हरिमुखे गाता हरिमुखे गाता हरिमुखे गाता
ब्रीद हिरण्यकश्यपूचे नाम.
पाहो सकळा पुण्यवंत तुम्ही. हे काळे होता तुम्ही. प्रेम प्रेम आरती गोविंदाची ओवाळी. बाला प्रौढांगी तुका ओवाळी ते परमान. नामा म्हणे केशवाचे राहिलं
धन्य धन्य ते लोचन करते अवलोकन.
अखंड.
शांत बसायचं आहे. सुरू असलेला आपला अखंड हरिनाम सप्ताह आणि या अखंड हरिनाम सप्ताहातील आजचं 12वं पुष्प वारकरी संप्रदाय भूषण हरिभक्त परायण सुखदेव महाराज चाळीसगावकर जळगाव यांची नियोजित अशी कीर्तनरूपी सेवा होती. महाराजांना अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्या सर्वांना प्रबोधन केलं, त्याबद्दल महाराजांचा समस्त ग्रामस्थांच्या वतीने आणि आपल्या सर्व उपस्थितांच्या वतीने या ठिकाणी सत्कार होत आहे. तो सत्कार करण्यासाठी मी दत्तात्रय विष्णू वेठेकर यांना विनंती करतो की त्यांनी कृपया पुढे यायचे आणि महाराजांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. त्याचप्रमाणे आजचे जे काही अन्नदाते होते त्यांच्या वतीने प्रातिनिधिक स्वरूपामध्ये महाराजांच्या शुभ हस्ते दिलीप काशीनाथ पाटील कुटे यांचा सत्कार होतो. सत्कार घेण्यासाठी दिलीप पाटील यांनी पुढे यायचे. त्याचप्रमाणे अशोक सीताराम जाधव यांनी देखील सत्कार घेण्यासाठी पुढे यायचे. आजच्या कीर्तनरूपी सेवेचं सौजन्य होतं दत्तात्रय विष्णू वेठेकर, गोपीचंद हरिचंद यादव आणि विकास तानाजी कुटे. त्याचप्रमाणे आजचे अन्नदाते होते दिलीप काशीनाथ कुटे, जयसिंग दत्तात्रय दुर्गुडे, ज्ञानेश्वर देवबा कुटे, बाजीराव जानकू कुटे, प्रितेश उल्हास कुटे, शरद बबन कुटे, तुकाराम महादेव कुटे, सीताराम बबन जाधव, राजेंद्र सखाराम गाजरे आणि अरुण सुखदेव गाजरे हे आजचे अन्नदाते होते. अन्नदात्यांचा देखील आपल्या सर्व उपस्थितांच्या वतीने आणि ग्रामस्थांच्या वतीने मनापासून धन्यवाद. उद्याची कीर्तनरूपी सेवा आहे हरिभक्त परायण कीर्तन केसरी सुनील महाराज झांबरे, अतिशय चांगली उद्याची कीर्तनरूपी सेवा आहे. कीर्तन सौजन्य आहे यशदीप द्राक्ष बागायतदार संघ पिंपरी पेंढार यांच्या वतीने उद्याची कीर्तनरूपी सेवेचं सौजन्य आहे. आणि उद्याचे अन्नदाते आहेत सर्वश्री रामदास गणपत वेठेकर, बाळासाहेब सुदाम दुर्गुडे, अशोक जनार्दन वेठेकर, कैलासवासी सोपान मारुती दुर्गुडे, सुरेश गणपत वेठेकर, रामदास कोंडीभाऊ दुर्गुडे, त्याचप्रमाणे रामदास दशरथ वेठेकर आणि नामदेव धोंडीबा जाधव हे उद्याचे अन्नदाते आहेत. याची कृपया नोंद घ्यायची. महिला भगिनींना विनंती, कृपया बसकर बाजूला घेऊ द्या आणि नंतरच या ठिकाणी नंतर.
अंदाजे किती पब्लिक असेल?